महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आर्मी हर्षद सुरेश शिवभगत यांच्या गावाच्या वतीनं भव्य सत्कार. वसमत तालुक्यातील भोगाव येथील हर्षद सुरेश शिवभगत यांनी आर्मीची ट्रेनिंग पूर्ण करून आल्याबद्दल गावामध्ये गावकऱ्यांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. अत्यंत गरीब कुटुंबातील आई वडील रोज मजुरी करणारे, आपण काहीतरी करून दाखवायचं हे ध्येय मनाशी बाळगून आर्मी हर्षद शिवभगत यांनी रात्रंदिवस मेहनत करून अभ्यास केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेला महारेजिमेंट मध्ये त्यांचं सिलेक्शन झालं व 7 महिन्यांची ट्रेनिंग पूर्ण करून आल्यानं त्यांचा गावातील गावकऱ्यांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. गावातील मुख्य रस्त्यानं त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील लहान थोर सर्व गावकरी मंडळी हर्ष आनंदानं सहभागी झाले होते. गावातील प्रत्येक नागरिकांनी त्याला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या या यशानं त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. भोगाव या छोट्याशा गावातील बरेच युवक आर्मीमध्ये कार्यरत आहेत. एकमेकांचा आदर्श घेत बरेच युवक आर्मी, पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. आर्मी हर्षल शिवभगत यांना त्यांचे अंकल संतोष शिवभगत यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आर्मी हर्षद शिवभगत यांना शुभेच्छा देण्यासाठी युवा उद्योजक मुरलीभाऊ गव्हाणे, सरपंच भीमा कांबळे, युवा नेते मुंजाभाऊ गव्हाणे यांच्यासह गावातील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही आमच्या इथे आतापर्यंत 2-3 आर्मीमध्ये आणि पोलीसमध्ये असे मुलं खरंच मेहनत घेऊन रात्रंदिवस मेहनत करतात, रक्ताचं पाणी करतात आणि त्याच्यामधलाच हा तिसरा आर्मी आहे आमच्या भोगाव इथे, श्याम शिवभगत. खरंच यांना अतिशय रात्रंदिवस मेहनत घेऊन आपलं तिथं त्या महाराष्ट्रामध्ये नाव कोरलं म्हणावं लागेल आणि त्यांनी ते 7 महिन्याची ट्रेनिंग पूर्ण करून सागरला UPमध्ये तिथं ट्रेनिंग पूर्ण करून 7 महिन्याची ती गावी परतलेलं आहे. तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं त्याचा असा स्वागत थाटामाटामध्ये अगदी मोठ्या उत्साहामध्ये आम्ही त्याचा साजरा केलेला आहे आणि त्याला पुढील वाटचालीसाठी आता त्याची पुढची पोस्टिंग जम्मू काश्मीर झाली आहे. आणि सर्वात म्हणजे हे जे त्याचं जे स्वप्न जे होतं ते खरंच अतिशय गरिबीमधून, आता मी त्याला बघितलेलं आहे लहानपणापासून, खरंच त्याची मेहनत, जिद्द आणि चिकाटी ही खूप जोराची होती आणि त्यांना कधीच म्हणजे कोण्या गोष्टीला बळी न पडता, कोण्याही मुलाच्या नादी न लागता अतिशय प्रामाणिकपणाने मेहनत घेतली आणि आपलं नाव त्याने इंडियन आर्मीमध्ये कमविलेलं आहे.
गावातील युवकांना काय आव्हान आहे?
युवकाला एवढं सांगतो बघा की गरिबीतला मुलगा आज तुम्ही समजा गावात बघितलेलं आहे की अतिशय गरीब, शेळ्या वळून, ढोरं वळून, कोणतंही म्हणजे मार्गदर्शन नसताना त्यांचे अंकल, आमचे मामाश्री संतोष शिवभगत, त्याने खरंच अतिशय त्याला म्हणजे त्याच्या घरामध्ये आतापर्यंत कोणताही व्यक्ती नोकरीमध्ये नव्हता. त्यांनी संतोषनं खरंच त्याला एक चांगला मार्ग म्हणावा लागेल, चांगलं मार्गदर्शन केलं. आणि गावातल्या तरुणाला मी तेच सांगू शकतो की जे हे आदर्श घ्यावा आणि याच्या पुढे मला वाटतं शासनानं भरती काढल्याच्या नंतर लगेच प्रत्येक भरतीला आमच्या गावातला मुलगा लागेल एवढी मी 100% गॅरंटी देतो, आश्वासन देतो.
सर्व आमच्या गावामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि या अगोदर आमचे दोन आर्मी झालेले आहेत. त्या आर्मीपासूनच याही आर्मीनं प्रशिक्षण घेतलं आणि आज आमच्या गावामध्ये आनंदाचं आम्ही डीजे लावून त्याचं स्वागत केलं. हार फुलं आणून सगळं लहान मुलासहित नाचत गाजत त्याला आमच्या गावामध्ये आणलं आणि खरंच उद्याही याच्याकडे पाहून दुसरी आर्मी व्हावी ही आमची मनोकामना आहे.
सर्वप्रथम श्रेय मी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देतो, कारण मी जे काय आहे ते त्यांच्यामुळं आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या घरच्यांनी आणि माझे मार्गदर्शन माझे माझे अंकल, कारण की ज्यांनी म्हणजे मला कधी असं वाटलं की मला काही होऊ शकत नाही असं तसं, त्यांनी मला मार्गदर्शन करून म्हणजे माझं मोटिवेशन करून मला माझा मोरल अप केला आणि मला म्हणजे मार्ग दाखवला आणि त्यांच्यामुळं मी आज इथे गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी लागल्यानंतर मला महारेजिमेंट सेंटर भेटलेलं आहे. त्यात मी 7 महिने ट्रेनिंग करून यशस्वीपूर्ण घरी आलेला आहे. आणि यानंतर माझी पोस्टिंग जम्मू काश्मीर 7 मार्च इथं आलेली आहे. आणि मी सर्व मुलांना असं सांगतो की कुठेही खचू नये आणि असेच प्रयत्न करत राहा. आणि
मला अभिमान आहे की बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या महारेजिमेंटमध्ये काम करतो.
आणि मला अभिमान आहे की जे बाबासाहेबांनी जी रेजिमेंट स्थापना केली त्या रेजिमेंटमध्ये मी आज काम करीत आहे. ही सर्वप्रथम माझ्यासाठी सर्वात जास्त मोठी गोष्ट आहे.
अभिमान.
आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द. जय भीम, जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.